गुड मॉर्निंग मित्रांनो, थोडा फोन आलता म्हणून थोडासा ब्रेक झाला होता लाईव्हचा. थोडा आता रस्त्यात उभा आहे, गाड्या येते. मग या पटापट. अरे बापरे, गाडी काढलीच बुवा. धडाधड खडी होऊन गाडी काढली त्या माणसानं. पटापट या मित्रांनो. अरे हमने तुमको देखा, तुमने हम सॉरी, कॉपीराइट येईल, सॉरी. या पटापट मित्रांनो. वारल्या ऊन पण येईन, काय नाही, वातावरण जून चालले, मस्त वातावरण. तुमने गुड मॉर्निंग. थोडा ब्रेक झाला होता कॉल आल्यामुळे. इतर रस्त्यात उभा आहे सध्या मी. कमेंट करा बरोबर. उद्या परवापासून आपला कथासत्र सुरू होणार आहे, तर सर्वांनी आवर्जून लाईव्हमध्ये यायचं आहे. असं सपोर्ट करत राहा. आता रोज लाईव्ह राहणार आहे मी. थोडा वीस मिनिटं तरी घेणार तुमचा मी. व्हिडिओ शेअर करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही सबस्क्राईब केले तर मला खूप आनंद वाटेल. लाईक नाही केलं चालेल बाबा, पण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मला तुमच्यामध्ये समावेश समाविष्ट करून घ्या. ही माझी नम्र विनंती. मी तुमचा मित्र म्हणून मला तुमच्यात समाविष्ट करून घ्या दादांनो. मित्रता करणार का माझ्यासोबत? काही ना काहीतरी मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे.
कमेंट करा, लाईक नका करू, पण चॅनल सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. एक माझी विनंती आहे. डोळ्याने नाही बघू शकत पण कानाने तरी ऐकतो आणि बोलतोय. आणि माझ्या मनातच डोळे आहे. मी असं समजतो की मला दिसतंय, मला माझी दृष्टी आहे. खरंच मी मला मी स्वतःला भाग्यवान समजतो की काही न काहीतरी मला देवाने थोडीशी स्मरणशक्ती दिलेली आहे. त्यामुळे मी थोडा का हो फायदा घेण्याचा प्रयत्न करतो आणि एक उत्सुकता माझ्या मनामध्ये एक अशी वाटते की मी बऱ्याचशा लोकांमध्ये गेलो आहे आणि माझे चारशे अठरा सबस्क्रायबर झाले तुमच्या आशीर्वादामुळे. म्हणजे सबस्क्रायबरनी चारशे अठरा मित्रमंडळी मित्रमंडळी आले माझ्यासोबत आणि मी एक फॅमिली मेंबर झालेलो आहे सर्वांचा. तर सर्वांचा सपोर्ट असल्यामुळे खरंच मला उत्साह वाटते, उत्सुकता वाटते मनामध्ये की काही ना काहीतरी आपण करावं. व्हिडिओ सर्वांना शेअर करत राहा पटापट. हमने तुमको देखा, सॉरी सॉरी. व्हिडिओ शेअर करत राहा, कमेंट करा तुम्ही मित्रांनो. नमस्कार सर. नमस्कार नमस्कार, कैसे हो sir? Gopal sir. Gopal sir, भजन बहुत अच्छा है आपने आवा, आपकी आवाज में मुझे बहुत अच्छा लगता है भजन सुनने में. सवेरे सवेरे में आपका भजन सुना था, लेकिन जल्दी में थोड़ा बहुत अच्छे भजन गाते हो गोपाल भाई आप. जल्दी जल्दी शेयर करो भाई.
सभी के साथ वीडियो शेअर करो. सुन सुन के सुनो वचन. हिंदी में लिखिए भाई. हाँ. तुम्हारी भाषा समझ में नहीं आते है भाई. भजन बहुत अच्छा गाते तुम. कम कमेंट करा, पटापट कमेंट करो. हे मराठी लोकांसाठी मराठी बोलील, हिंदी ज्याला हिंदी समज हिंदी समजत नाही त्यांच्यासाठी, हे सॉरी, ज्यांच्यासाठी मराठी समजत नाही त्यांना हिंदी बोलणार आहे मी. बहुत अच्छा भजन है आपका. हिंदी में लिखिए भाई. हाँ, किया है ना. नाश्ता किया है भाई. हिंदी में लिखिए. नाश्ता किया और अभी नाश्ता जल्दी नहीं होता, नौ बजे होता है हमारे अ, ग्रामीण भाग में ऐसा होता है. इंग्लिश काय का कोई बात नहीं. फिर हिंदी भाषा हिंदी वॉइस इनपुट करो ना. अरे वा! अरे thank you. अ, अब म- मराठी बोलतात ते मला खूप चांगलं वाटलंय. आपण कोण्या गावचे अ, कोणत्या गावचे आहात? आणि तो आपण एक तुमची रविवारी आपण इंटरव्ह्यू घेऊया, तर कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला आणि लोकांना मनमुग्ध क- मन प्रसन्न करा त्यांची आपल्या मधुर आवाजाने. हा.
अरे या बाबांनो, पटपट लाईव्ह मध्ये. अं, किती आहे? चॅनल सबस्क्राईब करा बाबा गरिबांचं, हं? अरे तुमच्यातच येणार आहे मी या. हं. थोडा ब्रेक घेतोय मी. वा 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 वा, thank you. एक कधी लाईक भेट. पत्थर बहुत है यार मेरे पास, किसको मारना है पत्थर? <laughs> गम- मजाक कर रहा हूँ, मजाक करतो रे बाबा. अ, जल्दी जल्दी शेअर करो भाई. हम्म, हमने तुमको नहीं, नहीं गाना बोला तो कॉपीराइट लग जाएगा भाई. वाह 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 वाह. महाराष्ट्र में कौन सा गाव है भाई? महाराष्ट्रात महाराष्ट्रात कुठं राहता? Okay okay.
Okay okay. पटपट. हम्म हम्म. पटापटा कमेंट करा, दुसरं कोण आहे? तन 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 तळन तन. पटापटा या. अरे दोन जण चाले बाबा खरंच. हा, सकाळी सकाळी कुठेतरी गेले असेल, नाही तर कोणी उठलं नसेल कोणी. अरे वा, कमेंट आली, वाचतोय. अं, वा वा वा, मुंबई. वा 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 वा. मुंबई का? मुंबई के रे मुंबईचे राहतात तुम्ही. सॉरी, मला ते मराठी बोलायच्या ऐवजी हिंदी बोलतोय मी. मला मुलं म्हणतात की मुंबईला ये, मुंबईचं खूप वातावरण चांगलं आहे, पण मला मुंबईत यायची भीती खूप वाटते, कारण की का मला ट्रेनचा आवाज सहन होत नाही. जोराजोरात आवाज असतो ट्रेनचा, लोकलचा आणि ट्रेनचा. Okay okay. Comment करा, दोन कोण आहे आणखीन, दोघांचा परिचय होऊ द्या. मुंबईला यावं वाटतं, पण मला भीती वाटते ट्रेनची. ट्रेनचा खूप मोठा आवाज असतो, धडाल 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 धडाल.
हम्म कमेंट करा पटापटा. नुसतं गोपाल भाऊचे मेसेज येतात बरं का, दुसरं कोणाचे येऊ राहिले नाही ना? तारा. Okay okay. हम्म. मुंबई भी बहुत अच्छा गाव है बोलते बच्चे. मला म्हणतात ना मुलं, मुंबई खूप चांगली आहे. मी पहिलं पण सांगितलं, मुलं पण खूप फोर्स कर फोर्स करतात मला मुलं येण्यासाठी, पण काय करू यार, माझी मजबुरी आहे. तुम्हाला सांगितलं पहिलंच. हम्म. कमेंट करो. बोला रे, आपल्या मला मित्र म्हणून समाविष्ट करा राव तुमच्यामध्ये. मी एक फॅमिली मेंबरच आहे आता तुमच्यामध्ये. ओके ओके, मराठीतून रिप्लाय करेल. ओके. मराठीतून रिप्लाय करेल मी. Okay okay. मुंबईमध्ये कुठे राहता तुम्ही? दादर, बोरिवली, अंधेरी, कांदिवली, अ, काय विरार, वसई, कोणते बरेच स्टॉप आहे म्हणतात तिथे. हम्म.